MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. टाळ मृदुंगाचा गजर आणि विठू नामाचा जयघोष करीत आषाढी वारीसाठी श्री क्षेत्र पानवण तालुका माण येथील श्री संत गजानन महाराज आश्रमाच्या पायी दिंडी सोहळ्याचे मंगळवारी सकाळी भक्तिमय वातावरणामध्ये पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. सकाळी श्री संत गजानन महाराज आश्रम येथे पालखी पूजन झाले. नंतर टाळ मृदुंगाच्या गजरात पानवण गावातून दिंडीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी महिलांनी पूजन करून पालखीचे दर्शन घेतले. दिंडी गंगोती फाटा येथे आली असता ग्रामस्थांनी पालखीचे पूजन करून दिंडीचे स्वागत केले. यावर्षी शेकडो भाविक भक्तांनी पालखीचे दर्शन घेतल्यानंतर दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. हरिभक्त पारायण गोरख महाराज पिंजारी, हरिभक्त पारायण सखाराम तोरणे गुरुजी, हरिभक्त पारायण दादासो झिमल, हरिभक्त पारायण मधुकर नरळे गुरुजी, हरिभक्त पारायण अण्णा नरळे, विठ्ठल शिंदे, उमाकांत तोरणे, कुमार झिमल यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीची अनेक वर्षांची परंपरा आहे. 5 दिवसांचा पायी प्रवास केल्यानंतर दिंडी 6 जुलै रोजी पंढरपूरला पोहोचणार आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे विधिवत पारंपरिक धार्मिक कार्यक्रम होऊन महाप्रसादाने दिंडी सोहळ्याची सांगता होईल, अशी माहिती दिंडी सोहळा प्रमुखांनी दिली. दिंडीसाठी सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे, सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक राजेंद्र जाधव, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाणे, विजय बनगर, शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन विजय बनसोडे, युवा कार्यकर्ते परेश वोरा आदींसह शेकडो भाविकांची मदत झाली. यावेळी पानवण परिसरासह पुळकोटी, गंगोती, वळई, बनगरवाडी, महाबळेश्वरवाडी आणि माण तालुक्यातील शेकडो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडीत सर्वात पुढे पांढरा शुभ्र अश्व, त्यापाठोपाठ हातात भगव्या पताका घेतलेले वारकरी, त्यांच्या मागे टाळ मृदुंगाच्या गजरात माऊलींचा जयघोष करणारे भजनी मंडळ, कलश तुळशीधारी महिला मंडळ आणि त्यांच्या मागे पांढरी टोपी आणि पेहरावातील वारकरी सहभागी झाले होते. त्यांच्या पाठीमागे फुलांनी सजवलेल्या रथात श्री संत गजानन महाराजांच्या पादुका, शेवटी पाण्याच्या ट्रॅक्टरसह वाहनांचा ताफा आहे. पानवणहून निघालेली ही दिंडी गंगोती फाटा, पुळकोटी, म्हसवड, धुळदेव, पिलीव, साळमुख फाटा, भाळवणी, तांदूळवाडी, वाखरी या मार्गे पंढरपूरला पोहोचेल. या दिंडीसोबत पाण्याचे टँकर आणि रुग्णवाहिकेची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच आरोग्य सेवाही वारकऱ्यांना मिळणार आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.